आज आपण भरली कारल्याची रसरशीत अशी भाजी बघणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर अजिबात कडू होणार नाही आणि सर्वजण आवडीने खातील. तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण पाव किलो कारली घेतलेली आहे, ती धुवून चिरून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने आपण त्यातील कडक बिया आहेत त्या काढलेल्या आहेत आणि कोवळ्या बिया तशाच ठेवलेल्या आहेत. त्यानंतर एका बाउलमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये ही कारली घालायची आहेत, म्हणजे कारल्यातील कडवटपणा हा निघून जातो. आता काय करायचे आहे, आपण वाटणाची तयारी करायची आहे. त्यासाठी खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर ह्याचं आपण वाटण बनवून घेतलेलं आहे. भाजलेले शेंगदाणे आणि तिळाचं देखील आपण वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मसाले घेतलेले आहेत, गोडा मसाला, गरम मसाला, लाल तिखट, काळं तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद. आता हे सर्व आपण एकत्र करणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हा गूळ घालणार आहोत. गुळामुळे सुद्धा कारल्याची कडवटपणा निघून जातो. त्यानंतर आपण इथं चिंचेचं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता हा सर्व मसाला एकजीव करायचा आहे. ह्याचं स्टफिंग आहे ते आपण कारल्यामध्ये भरणार आहोत. हा सर्व मसाला आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे आणि आपल्या कारल्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. बघा, आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. आता हा व्यवस्थित आपण सर्व कारल्यांमध्ये भरून घ्यायचा आहे आणि राहिलेला मसाला आपण फोडणी देताना वापरणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व कारल्यांमध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. तरी देखील थोडासा मसाला हा शिल्लक राहिलेला आहे, तो आपण फोडणी देताना वापरायचा आहे. आता त्यासाठी आपण इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरचीचे मोठे तुकडे करून घालायचे आहेत आणि राहिलेलं वाटण आपण त्यामध्ये तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. गॅस हा मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि आता कारलं आहे ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
गूळ आणि चिंचेचा कोळ घातल्यामुळे कारल्याचा कडवटपणा हा 50% तरी कमी होतो. आता हे सर्व व्यवस्थित तेलावरती परतून झाल्यानंतर तुम्हाला जर सुक्कं अशाच पद्धतीचं कारलं हवं असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घाला, नाहीतर पाणी घालण्याची पण गरज नाही. आता आपण थोडंसं रसरशीत अशी भाजी बनवत आहोत, त्यामुळे आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्याला छानशी उकळी आल्यानंतर आपण हे सर्व कुकरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि कुकरला एक सिट्टी काढून 10 मिनटं कमी गॅसवरती कारलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कारलं आतपर्यंत व्यवस्थित शिजून निघतं आणि त्याची चव पण छान लागते. आता बघा, आपलं मस्तपैकी रसरशीत असं भरलं कारल्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी नक्की बनवून बघा आणि कशी झाली तीसुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कारल्याची भाजी कशी झाली तीसुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.